अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे आज दिनांक 25 जुलै 2025 रोजी पंचायत समिती शेवगाव, ग्रामपंचायत बोधेगाव व श्री शिवाजी हायस्कूल बोधेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छ भारत मिशन 2 अंतर्गत प्लास्टिक कचरा संकलन, साठवणूककरण्याची विशेष मोहीम राबविण्यात आली. त्यावेळी प्रभात फेरीचे व बाजारतळ स्वच्छतेबरोबरच घनकचरा व्यवस्थापनाचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी गटविकास अधिकारी श्रीमती सोनल शाह मॅडम, उपअभियंता श्री अनिल सानप साहेब, विस्तार अधिकारी श्री सचिन भाकरे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर शंकर गाडेकर साहेब, प्राचार्य श्री अशोकराव मोरे, सरपंच श्रीमती सरलाताई घोरतळे, उपसरपंच श्री संग्राम भैया काकडे, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, महसूल विभागाचे सर्व
क्रमांक 2 अंतर्गत स्वच्छता आणि कचरा निर्मूलन यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन बोधेगावमध्ये केलेलं असून आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून शेवगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सन्माननीय स्नेहल शाह यांचा आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. तरी मी उपसरपंच संग्राम भैया काकडे, त्याचबरोबर माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रामजी अंधारे यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. उपअभियंता सन्माननीय सानप साहेब यांचा देखील तालुका आरोग्य अधिकारी लोणकर साहेब यांचा देखील सन्मान होत आहे. कारण ज्या महापुरुषांनी तुम्हाला करतो आणि या मोहिमेस सुरुवात करण्याच्या अगोदर सन्माननीय
पर्यावरण बचाव, पर्यावरण बचाव, पर्यावरण बचाव. या मोहिमेअंतर्गत आपण पाहता 1 जुलै ते 31 जुलै अंतर्गत प्लॅस्टिक
एक पेड़ माँ के नाम या विषयावर माझे मनोगत व्यक्त करत आहे. धाव धाव धावत आहे, धाव धाव धावत आहे, दिशा मात्र कळत नाही, हृदयाकडे हृदयाचं पाऊल मात्र वळत नाही. अशा या मानवाच्या वृत्तीमुळे आज वृक्षारोपण करणे काळाची गरज बनून बसली आहे. तर मला इथे मंगेश पाडगावकरांच्या कवितेच्या ओळी आठवतात. ते म्हणतात, सांगा सांगा कसं जगायचं, ते म्हणतात सांगा सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत आपलं आपणच ठरवायचं, कणत कणत की गाणं म्हणत आपलं आपणच म्हणायचं. राष्ट्रसंत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षीही सुस्वरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
सावली देणारे कधीही अपेक्षा प्रयत्न परतफेडीची अपेक्षा करत नाहीत. त्यामुळे शांता शेळके त्यांच्या कवितेत म्हणतात, झाड हे माणसाला जगणं शिकवतं आणि माणसाला राहणं शिकवतं. झाडांमुळे माणसाचे खूप काही फायदे आहेत, ते आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजेत आणि आपल्या आपल्या विचारात ते बिंबवले पाहिजे.
जो हवाओं से टकराता है उसे तूफान कहते हैं, तूफान कहते हैं. जो तूफानों से टकराता है उसे युवा कहते हैं, युवा कहते हैं. स्वामी विवेकानंद आपल्याला सांगतात, एखाद्या देशाचा विकास हा त्या देशातील लोकसंख्या, युवकांचे प्रमाण किती आहे यावर अवलंबून असतो. म्हणजे युवक हाच आधारस्तंभ आहे, तोच देशाचा मजबूतदार आणि देशासोबत तो आपल्या कुटुंबाचा, आई वडिलांचा डोळ्यांनी रात्रदिवस करणाऱ्या कष्टाचा तो आधार आहे. म्हणजे तो आजचा, कालचा, उद्याचा आधारस्तंभ आहे. मात्र हा स्तंभ कुठेतरी भटकलेला दिसतोय, कोणत्या तरी जाळ्यात अडकलेला दिसतोय, व्यसनाधीनतेचा बळी झालाय. आता आपल्याला प्रश्न पडला असेल, व्यसनमुक्ती अभियान म्हणजे काय? तर व्यक्तींना व्यसनाच्या विखळ्यातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना निरोगी जीवनशैली मदत करण्यासाठी चालवलेली मोहीम होय. व्यसनमुक्ती अभियान 15 ऑगस्ट 2020 रोजी सुरू करण्यात आले. हा उपक्रम बशीर मोहीम कवठेकर यांनी समाजसेवेच्या माध्यमातून सुरू केला. याचे एक उदाहरण देत असते. एक व्यक्ती अगोदर आग्रहाने एक दारू पितो, नंतरून महिन्यातून एकदा पितो, नंतरून दररोजच पितो, म्हणजे तोच व्यसनाच्या अधीन झालेला आहे. आपण सर्वजण पाहतो, तंबाखूच्या पॅकेटवरती चित्र काढलेलं असतं, ते म्हणजे कॅन्सरचं. आपण त्याच्याकडे पाहून सुद्धा दुर्लक्ष करत असतो. आपण जर सिगरेट घेतली तर आपल्या आयुष्याचे काही दिवस कमी होतात. आपल्याला सर्वांना माहीत असतं, त्याचा फुफ्फुसावरती परिणाम होतो. आपल्याला वाईट सवयी लवकर लागतात, पण चांगल्या सवयी लागण्यासाठी काही वेळ लागतो. आपण जर चांगल्या संगतीमध्ये राहिलो तर चांगली सवय लागते व वाईट संगतीमध्ये राहिल्यावरती वाईट सवय लागते. भारत सरकारने व्यसनमुक्तीसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. अनेक कायदे व्यसनमुक्ती अभियान राबवले आहेत. आम्ल पदार्थ व्यसन हे फक्त आम्ल पदार्थाचे नसते, तर एखादी वाईट सवय, कुठली दुसरी सवय खूप टोकाला जाऊन पोहोचते, त्यामुळे आपले नुकसान होते, तरी आपल्याला ती सवय सोडता येत नाही, तेव्हा त्याचे व्यसनात रूपांतर होते. जाता जाता एवढेच बोलावंसे वाटते की सर्वांनी निश्चय करावा, व्यसन करणार नाही आणि कॅन्सर सारख्या आजाराला बळी जाणार नाही, बळी जाणार नाही. धन्यवाद.
जागृत करत आहोत. सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे फक्त 2च मिनिटात, कारण काय आहे, पाऊस आपला भरपूर व्हायची शक्यता आहे आणि त्याची गरजही आपल्याला आहे. पहा, आपण जर ह्या पावसाला जर येऊ घालायचं असेल तर ही प्लॅस्टिक जे आहे ते प्रथम उचललं पाहिजे, कारण या प्लॅस्टिकमुळं खूप दुष्परिणाम आपल्या जमिनीला सोसावे लागत आहेत. म्हणून आपण आता प्लॅस्टिक गोळा करत असताना एक खातिरदारी घ्यायची आहे, प्लॅस्टिक बाजूला करायचं आहे.
प्लास्टिक स्वतंत्र बाजूला करायचा आहे आणि तो दुसरा काडी कचरा आहे तो स्वतंत्र बाजूला करायचा आहे. हा संदेश आपल्याला ग्रामीण भागामध्ये घराघरामध्ये पोहोचला पाहिजे आणि याचाच आदर्श घेऊन अहिल्यानगरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये बोधेगाव असं दिसलं पाहिजे का स्वच्छ या ठिकाणी संदेश दिलेला आहे. हा विलगीकरणचा आपण मोहीम घेतलेली आहे. ही मोहीम आपण तंतोतंत या ठिकाणी वापरायची आहे.
प्लास्टिक विलगीकरण, प्लास्टिक कचरा वेचणे आणि त्याचं विलगीकरण ह्याच्यासाठी जमलेलो आहोत. मला कोण सांगेल की स्वच्छ आठवतात सगळ्यांना? तर हाच जो संदेश आहे आपल्या महापुरुषांचा, तो तुम्हाला घरापर्यंत घेऊन जायचा आहे. तुमच्या शाळेत असताना तुम्ही आसपास कचरा करायचा नाही, प्लास्टिक वापरणे जितकं कमी करता येईल आणि त्यानंतर बंद करता येईल ते करायचंय. आणि घरामध्ये पण जेव्हा कचरा होतो तर तो कचरा म्हणजे ओला कचरा, सुका कचरा वेगळा करणे, प्लास्टिक कचरा कमी करणे, ह्यासाठी घरोघरी तुम्ही स्वतः आपल्या आई वडिलांना, घरातल्या कुटुंबियांना तो संदेश दिला पाहिजे. एवढंच बोलून मी थांबते, सगळ्यांचे आभार मानते आणि आता आपण मोहिमेला स्टार्ट करू.
जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.